नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे बदलापूर पार्ट टू या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. पार्ट वनमध्ये आपण पेटी फक्त खोलली, आतमध्ये काय सामान आहे ते पाहिलं नाही. त्यांच्या भाऊजींच्या आजीच्या काळातलं सामान आपण आता या पेटीमध्ये आहे ते आपण पाहूया. चला, ही पंच्याहत्तर वर्षापूर्वीची पेटी ना, पहिले भाऊजींना लालबागला राहायचे. लालबागवरून ती पेटी त्यांनी नाहूरला आणली, नाहूरहून आता इथे बदलापूरला आणली आणि सांभाळून ठेवली. बघा, आजकाल कोण असं एवढं जुन्या वस्तू आजीच्या काळातल्या सांभाळून नाही ठेवत. बघा, त्यांनी सगळे सांभाळून ठेवले आहेत. आपण पाहूया चला. हे बघा, हे ना कलश आहेत, खूप जड आहेत. ह्याला आम्ही लोकांना तांब्या बोलतो. त्यांची आजी पंढरपूरला जायची ना, ती तिकडून ती घेऊन यायची. बघा, खूप आणलेत. बघा, हा दुसरा, हा तिसरा, आणि खूप जड आहेत ते, हा जुन्या काळातले. हे काय एकदम मजबूत असे. बापरे, हा एक मोठा, हा पाच. हा भाऊजी काढा, निरो बाजू ह्याच्या काय स्टीलचे आहेत. आणि हे काय काय भाऊजी सांगा बाजूला नेऊन आणलं असं.
हो.
हा हो, त्यांची हा ना शाळेतला डब्बा आहे.
डब्बा शाळेतला.
सांग निर्मल,
हा ना, माझ्या मिस्टरांचा शाळेतला डबा आहे. त्यांची आई ना लहान होती ना, ते शाळेत म्युन्सिपाल्टीच्या शाळेत आहे ना, ह्याच्यात चहा आणि ह्याच्यात दोन बिस्किटं भरून त्यांना मधल्या सुट्टीत घेऊन जायचे असं दररोज.
वरती ठेवून. हा शाळेत.
ते लाडाचे असल्यामुळे, शेंडेफळ असल्यामुळे जास्त घेऊन जायचे.
हम्म. आणि
लावा.
हे बघा, स्टोव दुरुस्तीसाठी लागायचं नाही का हे सामान, ह्याला काय बोलतात आपल्याला माहीत नाही. हां, हे त्यांच्याकडे होतं. त्यांचे बाबा वगैरे स्टोव दुरुस्त करायचे स्वतः, ते पण त्यांनी जपून ठेवलं आहे. आणि ही कढई बघा, पितळेची कढई आहे, खूप जड आहे बघा, ती पण त्यांनी जपून ठेवली आहे. ह्याला पण पन्नास साठ वर्ष झाले आहेत. आणि कमंडलू, गडू बोलतो त्याला. मग हे पण हे पण पंढरपूरून चंद्रभागेचं ना पाणी घेऊन यायची त्यांची आजी ह्याच्यातून. खूप खूप आहे सगळं.
आणि अर्धी विकली आहे.
हे काय आहे? हे काय?
देवारा देवारा उलटा आहे, उलटा असा
हा देवारा बघा
मस्त आहे.
असा.
अरे हे पडलंय खाली, हे बघ.
म्हणजे पडलाय.
मस्त दिसतंय असं हे मागे मागे.
हे सगळं त्यांनी इकडे घेऊन आलेत.
भारी आहे.
तो हुक बघ आहे.
झाडे आहेत बघा हे जुन्यातले,
बाबा बघ, अरे
ते मस्त आहेत जुन्यातले पितळेचे.
हुक बघ आता हुक लावायला.
हे काय
हुक हुक लावायला
हुक लावायचा.
हा असं हुक हुक हां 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 सगळं त्यांच्या आजीची, आईची, आत्याची आठवण.
आणि आमच्या फार्म हाऊसला आम- नाव पण आमच्या आत्याचं.
यांच्या फार्म यांच्या आत्याचं नाव दिलं जनाई फार्म हाऊसचं नाव. हे मस्त आहे, त्यांनी आठवण आणलं इकडे आणून ठेवलं. हे बघ, खूप आहे.
ही सरस्वती
दाखवते एक एक एक.
फोटो फोटो
हा बघा एवढं सामान त्यांचं.
आहे पडले.
फार्म हाऊसवरचा आमचा आजचा ना शेवटचा दिवस. आता ना भाऊ चाललाय मुलांना घेऊन. पूर्व आमची ना सकाळीच गेली तिचं ऑफिस असल्यामुळे. ती आणि माझे मिस्टर गेले, पण मिस्टर आम्हाला ना न्यायला पुन्हा रात्री येणार आहेत. तर आता तोपर्यंत आम्ही एक काम करूया. निर्मलने आमच्या ना या पिशवीत ना भाज्यांच्या बिया दिल्यात मला रुजत घालायला. पण ते तू घाल तुझ्या हाताने रुजत, नक्की रुजणार आणि तुझ्या हाताला यश आहे असं तिचं म्हणणं आहे. हां, म्हणून तिने मला सांगितलं तू घाल. तयारी करतो जायची, निघायची घाई झाली. मुलांनी दोन दिवस खूप एन्जॉय केलं. आता जायची वेळ आली तर खूप नाराज आहेत.
हर्षने त्याचे हा अंडरवेअर आणि हाफ पॅन्ट कालची आलेली काय.
ते घालते माती आहे, त्यांनी आता नवीन माती घातले, म्हणजे आता घातल्या ना बिया, पाऊस आणि पाऊस पडला ना तर ते मग बिया बघ सांग सगळ्या मिक्स आहेत, कारलं, काकडी,
कोणते टाक करते मम्मी?
कलिंगडाचे पण इथे थोडं थोडं
सगळे एकसाथ टाकलेस?
नाही ना, थोडं थोडं टाकायचं बघ असं. ते आधी टाकायला. मोठ्या झाडाच्या बाजूला जर बिया रुजत घातल्या ना त्याची वेल ना झाडावर चढतात, म्हणून ती बोलली की झाडांच्या बाजूलाच घाल रुजत. दुसऱ्या झाडाला
हे कोणतं आहे?
हे बघ तेजपत्त्याचं झाड आहे.
ओ, हे आहे का ते?
हम्म. आज चिकनमध्ये वापरला. ते वेली म्हणजे हे फांद्या जवळ असल्या म्हणून माडाची त्यांना टाकायचं, त्याला काही हे नाही, अरे सपोर्ट नाही.
सपोर्टला ना?
म्हणजे हे काढ, हेअरबँड काढ. हे ठिबक सिंचनासाठी केलं त्यांनी.
कश कशासाठी?
हे पाणी तिथे चालू तिथे ठिबक सिंचन बघ.
आपण पण असंच करून घेतलं.
हम्म. पप्पा बोलले करणार नाही. किती किती गरम होतं ना मम्मी, सांगते नंतर. आता एकदा पाऊस पडला ना, थोडं रुजून आला मग काय नाही. तर भाऊजी पाणी टाकते. ते पण चांगलं आहे. त्याच्यावर माती भर पडली नाही खड्ड्यात. ती येणार त्याच्यावर अजून तिथे माती टाकणार.
चला बाय. चले ध्रुव.
चल मामा, बाय बाय.
चल मामा.
एक मावा आहे मोठ्या पप्पाला टाटा कर.
बाय मामा.
बाळा, ह्याला ने ना बा. ह्याला घेऊन ह्याला ने. हा, नाही, हा चालेल आम्हाला. हा चालेल, ह्याला नको.
नाटक करताय हो.
हो, मला पप्पी दे.
चला बाय बाय. चला चला ओके ओके.
बाय बाय. नीट जावा, पोचल्यावर फोन करा.
चल मामा बाय, नीट जा.
बाय मामा.
ए मोठे भाई को मोठे ए, बडे पप्पा को कर.
सॉरी.
केला केला.
ट्रेन कितीच्या बघतो ना.
आठ तीनची आहे गं, एक सात चौतीसची आहे. सात हा माहिती आहे.
आठ तीनची तिकीट काढू शकते ना?
सात चौदा ना ते पावणे आठ.
ऑनलाईन तिकीट काढा रे.
तो माझा भाऊ आहे.
चला मामा निघाला. मामा बाय.
मोठा भाऊ माझा निघाला. आता आम्ही, मी, मयू आणि बाबू आम्ही तिघं निघणार आहोत थोड्या वेळाने. आणि शेवटी निर्मळ आमची येणार आहे सगळं आवरून आणि लॉक करून. भाऊ गेला, आमची सासू आणि माझ्या छोट्या बहिणीची सासू, बाबूची सासू, भाऊजी तिकडे आहेत आणि मुलं सगळी बसले आहेत. वाईट वाटतं जात आहे त्यांना ते. बाबू आमची तयारी करते. हे जेवत आहे.
आता मी ना जेवून निघणार आहोत. माझे हे बदलापूरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
थांब, आमचं सौम्य करतोय बाय, ते नाही घेतलं मी.
माझं म्हणणं काय माहिती भाई, माझा पर्सनल असा, प्रत्येक झाडात एक बल्ब लावून टाक.
हां चला.
म्हणजे जा अट्रॅक्टिव्ह दिसतात. एक नंबर ना.
Design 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 design.
आता आतमध्ये एक लाईट लावायचो बल्ब, त्यांना ही पानं अशी सफेद अशी फ्रेश वाटणार.
जय निघालाय, जयनी टिनू जाणार स्कूटीवरून आणि आम्ही मयू, मी आणि बाबू मग ट्रेनने चाललोय. बाळा गेला आमचा. तिथे बसू. आई इकडे या. आई तिथे बसा त्यांच्या बाजूला. झील तुमचं नाही इकडे चालला. झील तुमचं आहे का? बॅग घेऊन नाही बसा त्यांच्यावर.
काय तरी ओली मॅक्सी कुठे ठेवली बघा.
कोणी
त्यांनी धुतली मॅक्सी.
कुठे आहे? कधी
आता आंघोळ केली तेव्हा.
मॅक्सी धुतलास तुम्ही? नाही धुणार.
होय, माझ्या समोर धुतली, पिली तर
घेतली तिने.
बाकीचे कपडे
काय बोलता?
चले आजी येतो.
आता ना जय आणि टिनू निघालेत, ते ना स्कूटीवरून जाणार आहेत. बाकी आम्ही सगळेजण ट्रेनने.
कुठे गेला तो?
बाहेर कुठे येता?
बारको गायब हा.
नाही, जयला सारखा हाक मारे.
काळोखात बसलो.
त्याका कसं वाटत जय जाता तो.
सौम्य
हसत होता, जय जाता जय.
चल, हर्षित, हर्षित आठवण आहे जरा चार पाच
पाय पप्पी घे, वाईट वाटलं ना त्याका?
भाऊ ते गोळी घ्या.
एकत्र होती ना खूप तिथे.
सौम्य उठ.
चला, हे लोक चालले. बघू दादा टाटा करूया.
ये ये ये.
आजी.
हे का म्हणतात?
चल जुईनगरला भेट.
बाबूराव, गाडी टाकली पिशवी?
चला आजी, काळजी घ्या. आणि आणि काय ते टॉप शिवाल ना ते मला लगेच फोटो पाठव.
घे ना. तुला पाहिजे ना?
हा.
बघ त्या डब्या पिशवीत आहे. नाही. हे तिला?
हम्म.
बाय पप्पा. बाय काका.
हळू जायचा, हळू जावा रे, नीट जावा हळू. चला व्यवस्थित जा, खड्डे बिड्डे बघत.
आता आम्ही निघालो. चल बस, सगळं व्यवस्थित सगळं लॉक बिक कर आणि ये.
घाल घाल.
आणि मला पण शूज घालून दे.
हा चला भाऊजी.
चल मयूर चल.
चल बाय बाय बाय.
हा येतोय, मी पण येतोय. चल. अरे मग माझी चप्पल.
चल बाय.
चला आम्ही आता निघालो. ही लोक पण घर बंद करून येणार. बदलापूरमधील हा माझा ना शेवटचा व्हिडिओ. सगळे व्हिडिओ ना खूप छान आहेत. ज्यांनी पाहिले नसतील ना त्यांनी माझ्या चॅनल जाऊन नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आता आम्ही ना निघतोय. जे रिक्षा मागवले भाऊजीने, रिक्षाने आम्ही आता बदलापूर स्टेशनला जाणार. आता चालू आम्ही चालत चालत गेटच्या बाहेर. रिक्षा आल्यात, बघूया.
तुझ्या रिक्षावर ना पक्का काकांच्या मांडीवर बसशील.
हा ये ना.
काकांच्या मांडीवर बसशील ना.
कशाला माझ्या मांडीवर बसू? हा, आजी- आई चला.
हर्षित
चला चला भाऊजी, चला प्रसाद भाऊजी, चला.
स्टेशनला भेटणार ना ताई?
मामा तुझी बॅग त्याच्यात टाक.
भाऊजी काय मांडीवर घेतील ना.
चला बाय.
भाऊजी
हा घेते का?
ए मामी,
काय
हर्ष मी आणि तुम्ही.
बदलापूर स्टेशनला आलो.